नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. होळी आणि रंगपंचमी सरली की वेध लागतात ते गुढीपाडव्याचे. चैत्र महिना म्हणजेच सृष्टीचा बहर घेऊन येणारा, नवचैतन्याची बरसात करणारा. म्हणूनच चैत्र पाडव्याचं महत्त्व हे आजही अनन्यसाधारण असून गुढीपाडवा म्हणजेच मुहूर्तशास्त्रामध्ये जे साडेतीन शुभ मुहूर्त सांगितले जातात त्यापैकीचा एक मुहूर्त. ब्रह्मदेवाने याच दिवशी विश्वाची निर्मिती केली असं मानलं जातं, त्यामुळे गुढीला ब्रह्मध्वज असंही म्हणतात. तर काय आहे गुढीपाडव्याचं महत्त्व आणि का साजरा केला जातो गुढीपाडवा, पाहूया. भगवान विष्णूंनी शंकासुराचा वध करण्यासाठी जो अवतार घेतला तोही गुढीपाडव्याच्या दिवशीच. अयोध्यापती श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत गुढ्या उभारून मोठ्या आनंदाने केले. त्यामुळे गुढीपाडवा हा विजयोत्सवाचा दिवस असून गुढी म्हणजे केवळ ब्रह्मध्वज नव्हे तर तो विजयी ध्वजही आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू श्रीरामांचा चौदा वर्षांचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवसही मानला जातो. चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला आपल्याकडे गुढीपाडवा साजरा करतात. हिंदू धर्मांची कालगणनेनुसार या दिवसापासून नव्या वर्षाला सुरुवात होते, कारण ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती. त्यानंतर पुढे सतयुगाची सुरुवात झाली. या दिवशीच विश्वातील तेजत्व आणि प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करत असतो. चैत्र महिना येतो तो मुळी सृष्टीचा बहर घेऊनच. या महिन्यापासूनच ऋतुराज वसंताचे आगमन होते. सृष्टी जणू नवा जन्म घेऊन बहरलेली असते. हिरव्या पानांना पालवी फुटलेली असते. पानांसह रंगीबिरंगी फुलांचा मोहक छटा सगळीकडे दिसत असतात. कोकिळेचे मधुर कूजन ऐकायला येत असते. सृष्टी जणू आपले नवीन वैभव मुक्त हस्ताने उधळत असून या उधळलेल्या ऋतूचे अर्थातच नव्या वर्षाचे स्वागतही तेवढ्याच उत्साहाने केले जाते. अशाच ताज्या आणि नवीन माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी नऊ एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची, नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगण्याची. नऊ एप्रिलला शिवतीर्थावरती या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.